सांगितलं की हा जो क्रेनवाला होता ह्या क्रेनवाल्याला कुणी फोन केला आणि ह्या ज्या जागेवर गुन्हा झाला त्या रिक्षामध्ये मरगळे नावाचा व्यक्ती बसलेला होता तो रिक्षा ड्रायव्हर होता आणि गाडी साईडला होती मोकळ्या गाडीला उभ्या राहिलेल्या गाडीला येऊन धडक मारले असेल तर ह्याच्यामध्ये शंभर टक्के तो डायवर हा दारू पिलेला असेल कारण उभ्या राहिलेल्या गाडीला कुणी धडकू शकत नाही रस्त्यावर गाडी चालताना आपण समजू शकतो पण त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये क्रेनवाला त्या ठिकाणी आला आणि क्रेनवाल्याला कोणी फोन केला आणि ती गाडी जागेवरनं कोणी आलोली ह्याचा तपास पी आय साहेबांशी बोललो मी आत्ता त्यांनी तसा तपास करतो आम्ही जी गाडी ज्या जागेवरनं निघली त्या गाडीचे मालक कोण होते तर त्या ठिकाणी आज आपल्याकडे ते गौतमी पाटील त्यांचं नाव आलं तर जर पाच सहा दिवस झाले एक पेशंट थर्मल मर मरणाच्या दारात आहे आणि माणुसकीच्या दृष्टीने त्यांनी येऊन त्याची तपास माहिती घेतली पाणी होती त्याच्या कुटुंबाशी भेट घेतली होती आणि त्याच्यामध्ये डॉक्टर आता शेवटी माणूस की आपण काय त्यांना औषध देऊ शकतो का गोळ्या देऊ शकतो का काय का। ही ज्याचा अपघात ज्यांनी केला त्याची ही जबाबदारी मालक म्हणून त्याची जबाबदारी आणि जर एवढं चुकीच्या पद्धतीने वागत असतील तर याच्यामध्ये जर पाच दिवसामध्ये हे गुन्हा दडपण्याचं काम किंवा चुकीच्या पद्धतीने तिथनं क्रेन आलोणं किंवा फोन करून त्या सगळं <laughs> विलेवाट लावण्याचा प्रयत्न केला तर हासा गुन्ह्याचे कलम त्याच्यामध्ये टाकून ह्यांच्यावर सगळ्यांना गुन्हा दाखल केला पाहिजे त्याच्यामध्ये गौतमी पाटील सारख्या जबाबदार महिलेने याच्यामध्ये त्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडून आपन, आपण आपले शो कर म्हणजे काय कार्यक्रम करत असेल तो त्या व्यवसायाचा भाग येतला तर मला काय म्हणायचं नाही पण या कुटुंब जर असं महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्रीयन कुटुंबाला तडफडत दवाखान्यात पडलं आहे ना आपण जर त्यांना भेटतच नाही दुर्लक्ष तर ह्याच्यामध्ये मा माणुसकीला कानिबा फासण्याची घटना आहे मी अधिकां वेळ पडली ह्या कायद्यामध्ये जर तिच्या जर चुका असतील तर तिच्यावरही पूर्णपणे गुन्हा दाखल करा आणि ही घटना जर दारू पिऊन गाडी जर चालवली असेल आणि पोलीस तपासामध्ये मी आत्ता त्यांना बोललो की तुम्ही तपास करताना आम्ही लोकांकडून माहिती घेतोय जर आमच्याकडं फुटेज आले बाहेरनं तर तुमची नाचक्की होऊन या तपासाची तर तुम्ही हा तपास पूर्ण करा नाही तर आम्ही सर्व लोक आता जितन गाडी आली जिथनं पोहोचली कुठं तो बिअर बारमध्ये दारू पिलाय का त्या गाडीतले पिले आहेत का ही सगळा तपास त्यांनी करावा अशी त्यांना विनंती केली आणि जर दोन दिवसात तुम्ही हा न, हा जो तपास आहे हा नीट जर नीट नाही केला तर शेवटी आम्ही लोकशाहीमध्ये बसलेलोच आहे आणि जर पोलिसांची तुटी असेल तर त्या दाखवायला आम्ही तयार आहोत विलंब का झाला एवढं काय म्हणाले आता विलंब पोलिसांचं विलंब झाला हे तुम्ही बी मायासमोर होते त्यांनी विलंब व्हायलाच नव्हता पाहिजे ह्या केसमध्ये दुसऱ्या दिवशीच ॲक्शन व्हायला पाहिजे पण पोलिस तपासामध्ये पोलिसांनी याच्यामध्ये जबाबदारीची वागणूक दिसली नाही जबाबदारी पोलिसांची होती कारण एका आपल्या महाराष्ट्रात ज्या गौतमी पाटील त्यांचं मोठं नाव आहे आणि जर चुकीचं वागत असेल तर आपण त्यांना कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे पण ते उशीर झाला त्यामुळं पालकांना पुणेकरांमध्ये सर्वसामान्य नागरिकांना त्या तपासामध्ये शंका निर्माण झालेली ते तुम्हाला कसं कळलं माझं माझं म्हणणं हा मोबाईल मधून व्हिडिओ करून लोकांना दाखवण्यापेक्षा त्यांनी इथून हा सगळा तपासाचा भाग आहे ते मंत्री आहेत पालकमंत्री आहेत कुठं म्हणते त्यांनी इथून बोललं बायान ते लोकांना दाखवायला आणि मोबाईल मधून ते होऊ शकत नाही ज्यांच्या आजूबाजूला अनेक गुन्हेगार आहेत त्यांच्याकडे त्यांनी लक्ष द्यावं आणि गौतमी पाटीलनी जी चूक केली ते ती इथून त्यांनी बोलाव ना हाफीसमधनं व्हिडिओ करून त्याचा उपयोग फोटो कामे वाटते नाही आता एक दोन दिवसात सगळं करून जर तपासामध्ये जर गौतमी पाटील यांचं सह आरोपी नाव नाही आलं त्याचा अर्थ की याच्यामध्ये पोलिस तिला पाठीशी गेला त्याच्याबद्दल चंद्रकांत पाटील चंद्रकांत पाटलांच्या ऑफिस मध्ये पाटील नावाचा व्यक्ती आहे तो चंद्रकांत पाटलांचं काम बघतो त्याचे सगळे मोबाईल मधले सगळे त्याचे मोबाईल आहेत त्याचे नंबर आहेत त्याची चेकिंग पोलिसांनी केली बाहेर गायवाळ आणि तो किती वेळा बोलला दादांना किती वेळा निरोप दिला याची सगळी माहिती पोलिसांना मिळेल पण साधताय आणि सत्तेत पोलिस काही करत नाही वस्तुस्थिती आहे कारण गायवाळ काय आहे एक काही काय करू शकणार पोलिसांनी आज ठरवलं तर गायवाळ नसते नापोत होईल पण पोलिसांनी ठरवण्यासाठी त्याच्यावर ज्यांचा अंकुश आहे ज्यांनी त्याच्यासाठी वाढवलेली ही पिलावळ आहे त्यांचा त्यांचा